तळेगाव श्यामजीपंत हे नागपूर मुंबई राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वर असलेले गाव. या महामार्गावर नागपूर ते अमरावती, अकोला, बुलढाणा, पुणे, संभाजीनगर यासारख्या मोठमोठ्या शहरांसाठी जाणाऱ्या एस टी बसेसना तळेगाव श्यामजीपंत येथे थांबा आहे. मात्र या बस आगाराची अवस्था बघता बस आगारात खड्डे की खड्ड्यात बस आगार हेच कळत नाही. कारण दररोज या बस आगारात येणाऱ्या हजारो प्रवाशांचे स्वागत बस आगाराच्या प्रवेशद्वारावर असलेले खड्डेच करताना दिसतात. एवढेच काय तर आगारात शिरताच आणखी मोठाले खड्डे प्रवाशांच्या सेवेत दक्ष आहेत. एकंदरीत काय तर बस डेपो म्हणण्यापेक्षा खड्ड्यांचा डेपो म्हटल्यास आश्चर्य वाटणार नाही. एस टी बसने प्रवास करताना आगाराच्या बाहेर व आतमध्ये असलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे प्रवास करणाऱ्या नागरिकांची व प्रवाशांची गैरसोय होत आहे. बस चालकांसाठी हे खड्डे चुकवत बस चालवणे म्हणजे तारेवरची कसरत आहे. तरी सुद्धा या बस डेपोचा बादशाह समजणाऱ्या आगार व्यवस्थापकाचे या खड्ड्यांकडे हेतुपुरस्सरपणे दुर्लक्ष होताना दिसत आहे. प्रवाशांच्या सेवेत सदैव तत्पर हे ब्रीद वाक्य जणू काही या आगार व्यवस्थापकाने आपल्या खिशात घालून ठेवले असून बस चालक आणि प्रवाशांच्या जीव घेण्यास तत्पर हे नवीन ब्रीद वाक्य तयार केले आहे. संपूर्ण आगाराची आणि बस स्थानकाची जबाबदारी असताना सुद्धा आगार व्यवस्थापक अजूनही झोपेत असल्याचे दिसून येत आहे. याबाबत स्थानिकांकडून डेपो व्यवस्थापकाकडे वारंवार तक्रार करण्यात आली असून देखील या आगारातील खड्डे बुजवले जात नाहीत. विशेष म्हणजे या आगारातील खड्ड्यात पावसाचे एवढे पाणी जमा होते की प्रवाशांना आगारांमध्ये या खड्ड्यांत जमा होणाऱ्या पाण्यातून मार्ग काढत जावे लागते. दरम्यान पाण्यातून चालताना बस बाजूने जाताच प्रवाशांच्या अंगावर हे गढूळ आणि चिखल सदृश पाणी उडते. त्यामुळे नागरिक व प्रवासी त्रस्त झाले आहेत. खड्ड्यांची खोली इतकी वाढून गेली की बस चालक खड्ड्यातून बस जाताच चालकाचे सुद्धा नियंत्रण सुटताना दिसून येत आहे. मात्र कुंभकर्णी झोपेत असलेल्या संबंधित अधिकाऱ्याला या आगाराची खड्डेमय झालेली अवस्था काही दिसून येत नाही आहे. एखाद्या एस टी बसला कधी अपघात होतो, त्यासोबतच प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा खड्ड्याच्या झटक्यामुळे कधी जीव जातो याची वाट आगार व्यवस्थापक पाहत आहे का, असा प्रश्न निर्माण होत आहे. या खड्ड्यामुळे मोठा अनर्थ झाला तर याबद्दल जबाबदार कोण हा प्रश्न मात्र निरुत्तरित आहे. आपण चंद्रावर असलेल्या खड्ड्यांना पाहत नाही तर आपल्या आगारात असलेल्या खड्ड्याबद्दल आगार व्यवस्थापकाने विचार करून त्वरित उपाययोजना करावी आणि होणारा अनर्थ टाळावा अशी मागणी प्रवाशांमध्ये होत आहे. राजेंद्र खंडारे, ULAT TAPASANI news, Talegaon Shyamjipant.
या
गड्डे पडले आहे. एवढे मोठे काय महामंडळवाले समजायला पाहिजे ना, नुसते काय पेमेंट पाहिजे का त्याला? ड्रायव्हरचं पेमेंट तेवढा आहे. हे इतके मोठे गड्डे करून ठेवले इथं. हे तर एवढा एखादी एस टी जर गेली तर पंधरा वीस जणांचा जीव जाऊ शकतो म्हटलं त्याच्यात. भाऊ, पंधरा वीस जणांचा जीव जर गेला तर हे भरून देईन का? हे हे वाढून देईन काय? पूर्ण गड्डे पडले आहे त्याच्यात, एवढे मोठे गड्डे, पूर्ण एस टी हे होते म्हटलं त्याच्यात, पूर्ण असं गंडलते.
बस येतात नाही, बस आडवी तिडवी होते. काही इथं पलटी झाली तर सर काय होणार आहे? प्रवासाचा खूप त्रास आहे इथचा.